राम मंदिरात दर्शनासाठी आधी 20 ते 25 हजार भाविक येत होते. आता मागील 10 दिवसांपासून हा आकडा 2 ते अडीच लाख रोज होत आहे. आधी प्रतिदिन 20 ते 25 हजार रुपये देणगी येत होती. आता गेल्या 10 दिवसात 25 कोटी रुपये आले आहेत. राम मंदिरात 22 जानेवारीला रोजी रामलल्ला विराजमान झाले आहेत. पंतप्रधान NarendraModi यांच्या हस्ते रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला झाल्यानंतर मंदिर सर्वसामान्य भाविकांसाठी खुले झाले आहे. मंदिरात आता लाखो भाविक दर्शनासाठी येत आहेत. यामुळे मंदिराच्या दानपेटीत धनवर्षा सुरू आहे. ऑनलाईन पद्धतीने मंदिरासाठी मोठे दान येत आहे. मंदिरात येणाऱ्या देणगीची मोजणी करण्यासाठी 14 कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. त्यात 11 बँकेचे कर्मचारी तर 3 बँकेचे कर्मचारी आहेत. दानपेटीत भरभरून दान येत असल्यामुळे दिवसभरात अनेक वेळा दानपेटी रिकामी करावी लागत आहे. 14 कर्मचारी दान मोजून थकून जात आहेत. राम मंदिर ट्रस्टकडून मिळालेल्या माहितीनुसार प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर आत्तापर्यंत जवळपास 25 लाखांपेक्षा अधिक रामभक्तांनी रामलल्लांचे दर्शन घेतले आहे. 22 जानेवारी ते 1 फेब्रुवारीपर्यंत दानपेटीत भक्तांनी 8 कोटींपेक्षा अधिक दान दिले आहे. तसेच 3.50 कोटी रुपये ऑनलाईन मिळाले आहे. रामभक्त 4 दानपेटीत दान देत आहेत. तसेच उघडण्यात आलेल्या 10 संगणकीय काउंटरवर देणगी देण्यासाठी भाविकांच्या रांगा लागत आहेत. दानपेटीत आलेली देणगी मोजण्याची संपूर्ण प्रक्रिया CCTVच्या निगराणीत होत असते, असे राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट कार्यालयाचे प्रभारी प्रकाश गुप्ता यांनी सांगितले. राम मंदिरात दर्शनासाठी आधी 20 ते 25 हजार भाविक येत होते. आता मागील 10 दिवसांपासून हा आकडा 2 ते अडीच लाख रोज होत आहे. आधी रोज 20 ते 25 हजार रुपये देणगी येत होती. आता गेल्या 10 दिवसात 25 कोटी रुपये आले आहेत. सर्व बँक कर्मचारी दान केलेल्या पैशांची मोजणी करतात आणि दान केलेले पैसे दररोज संध्याकाळी राम मंदिर ट्रस्टच्या कार्यालयात जमा करतात. ही संपूर्ण प्रक्रिया CCTVच्या देखरेखीखाली होते. राम मंदिरात दररोज लाखो भाविक दर्शनासाठी येत आहेत. यामुळे देणगी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. रामलल्लाच्या दर्शनासाठी देशातूनच नाही तर परदेशातूनही लोक येत आहेत.